नमस्कार मैत्रिणींनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेसाठी बालक व महिला यांच्या आरोग्याशी संबंधित संभाव्य सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. ठीक आहे, सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. ठीक आहे, या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, रुबेला या रोगात खालीलपैकी कोणता अवयव बाधित होतो? ठीक आहे, रुबेला या रोगात खालीलपैकी कोणता अवयव बाधित होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3, मानेची ग्रंथी. रुबेला या रोगात मानेची ग्रंथी हा अवयव बाधित होतो. रुबेला याला आपण गोवर असं देखील म्हणतो. हा जो आजार किंवा रोग आहे हा मिक्सोव्हायरस या विषाणूमुळे होतो. जेव्हा एखाद्या गर्भवती स्त्रीला तिच्या सुरुवातीच्या काळात म्हणजेच पहिल्या फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये रुबेला हा रोग होतो तेव्हा तेव्हा जन्मणारा जो अर्भक आहे तो मृत असण्याची किंवा जन्मजात विकृती त्यामध्ये निर्माण होण्याची, तसेच त्याला रुबेला सिंड्रोम असण्याची किंवा श्रवणदोष किंवा डोळा किंवा हृदयाशी संबंधित दोष, तसेच ऑटिझम किंवा मधुमेह किंवा थायरॉइड डिसफंक्शन यासह इतर अपंगत्व होण्याची दाट शक्यता असते. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. प्रथिनांच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1, सुजवटी. प्रथिनांच्या कमतरतेमुळे लहान मुलांमध्ये सुजवटी हा रोग होतो. ठीक आहे, हा जो रोग आहे सुजवटी हा जनरली 6 महिने ते 4 वर्षे वयादरम्यानची जी मुले किंवा बालके आहेत त्यांच्यामध्ये प्रामुख्याने आढळून येतो. सुजवटी या रोगामध्ये बालकाच्या चेहऱ्यावरती सूज येते, स्पेशली त्याचा जो पोट आहे तो एकदम फुगल्यासारखा दिसतो, तब्येत सुधारल्यासारखी वाटत असते. ठीक आहे, प्रथिन ऊर्जा कुपोषणाचा हा एक प्रकार आहे सुजवटी, प्रोटीन एनर्जी मलन्यूट्रिशन, पेम ज्याला म्हणतो आपण, प्रथिन ऊर्जा कुपोषण याचाच सुजवटी हा एक प्रकार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, कर्बोदकांच्या कमतरतेमुळे लहान मुलांमध्ये खालीलपैकी कोणता रोग होतो? ठीक आहे, कर्बोदकांच्या कमतरतेमुळे लहान मुलांमध्ये कोणता रोग होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2, सुकटी. कर्बोदकांच्या कमतरतेमुळे लहान मुलांमध्ये सुकटी हा रोग होतो. सुकटी हा रोग जो आहे तो सुद्धा प्रोटीन एनर्जी मलन्यूट्रिशन म्हणजेच प्रथिन ऊर्जा कुपोषणाचाच एक प्रकार आहे. याचं मुख्य लक्षण आहे की यामध्ये बालकाच्या छातीचा जो पिंजरा आहे किंवा त्याच्या हाडांचा जो सापळा आहे तो स्पष्टपणे किंवा सहज दिसू लागतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी कोणती सुजवटी या रोगाची लक्षणे आहेत? ठीक आहे, सुजवटी या रोगाची लक्षणे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, वरीलपैकी सर्व.
म्हणजेच कातडी सुकणे, केस पातळ होणे व केसांचा रंग बदलणे हे सर्व सुजवटी या रोगाची लक्षणे आहेत. ठीक आहे, लक्षात आलं? कातडी सुकणे, केस पातळ होणे व केसांचा रंग बदलणे हे सुजवटी या रोगाची लक्षणे आहेत. सुजवटी हा रोग कोणत्या कारणामुळे होतो? तर प्रथिनांच्या कमतरतेमुळे म्हणजेच प्रथिनांच्या अभावामुळे सुजवटी हा रोग होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. ऑटिझममध्ये खालीलपैकी कोणती लक्षणे आढळून येतात? ए. अर्थपूर्ण शब्द बोलू न शकणे. बी. एकांतप्रियता. सी. एकच गोष्ट पुन्हा पुन्हा करणे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3 ए, बी, सी म्हणजेच वरीलपैकी सर्व. म्हणजेच अर्थपूर्ण शब्द बोलू न शकणे, एकांतप्रियता आणि एकच गोष्ट पुन्हा पुन्हा करणे हे तीनही ऑटिझमचे लक्षणे आहेत. ऑटिझम याला मराठीमध्ये आपण स्वमग्नता म्हणतो. स्वमग्नता जनरली 12 ते 18 महिन्यांच्या बालकामध्ये ऑटिझम म्हणजेच स्वमग्नतेची लक्षणे दिसण्यास सुरुवात होते. अनुवंशिकता हे ऑटिझमचं मुख्य कारण आहे, अनुवंशिकता. तसेच गर्भधारणेदरम्यान मातेला झालेली रुबेलाची लागण, त्याचप्रमाणे अकाली प्रसूती, तसेच जन्माच्या वेळेस बालकाचे कमी वजन असणे, तसेच गर्भाला झालेला लो ऑक्सिजन सप्लाय इत्यादी कारणामुळे सुद्धा ऑटिझम होऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. गर्भावस्था व स्तनपानात स्त्रियांना दररोज किती प्रमाणात प्रथिनांची गरज असते? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 70 ते 75 ग्रॅम. गर्भधारणेदरम्यान तसेच स्तनपान करणाऱ्या मातांना दररोज 70 ते 75 ग्रॅम प्रथिनांची गरज असते. लोहाची आवश्यकता किती असते? गर्भावस्था व स्तनपानात स्त्रियांना दररोज किती प्रमाणात लोहाची आवश्यकता असते? तर ते आहे 35 ग्रॅम. 35 ग्रॅम लोहाची आवश्यकता असते. या ठिकाणी प्रथिनांचे स्रोत कोणकोणते आहेत किंवा सोर्स कोणते कोणते आहेत? तर मांस, मासे, अंडी, दूध, दुग्धजन्य पदार्थ, कडधान्य इत्यादींमध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात आढळतात. तर लोहाचे सोर्स कोणते आहेत? तर लोह हे मांस, पालक, सफरचंद, मनुका या पदार्थांमध्ये भरपूर प्रमाणात आढळतो. लोहाच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर लोहाच्या कमतरतेमुळे ॲनेमिया, ज्याला आपण रक्तक्षय म्हणतो, ॲनेमिया. पुढचा प्रश्न पहा, खालील विधाने अभ्यासा. विधान ए, बिलिरुबिन हा तांबड्या पेशींमध्ये आढळणारा पिवळसर लाल रंगाचा घटक पदार्थ आहे. विधान बी, रक्तामध्ये बिलिरुबिनचे प्रमाण वाढल्याने काविळीची स्थिती उद्भवते. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 ए बी योग्य. ठीक आहे, बिलिरुबिन हा तांबड्या पेशींमध्ये आढळणारा पिवळसर लाल रंगाचा घटक पदार्थ आहे, ज्याचे रक्तामध्ये प्रमाण वाढल्याने काविळीची स्थिती उद्भवते.
याला नवजात कावीळ असे म्हणतात. नवजात कावीळ. बालकाचा जन्म झाल्यानंतर त्याच्या रक्तामध्ये बिलिरुबिनचे प्रमाण वाढते व त्या बिलिरुबिनचे विघटन करण्यासाठी बालकाचे जे यकृत आहे ते इतकेसे परिपक्व नसते, त्यामुळे काविळीची परिस्थिती उद्भवते. ठीक आहे. नवजात कावीळ हे बालकाचा जन्म झाल्यानंतर जनरली पहिल्या आठवड्यामध्ये ही स्थिती उद्भवते. ठीक आहे. त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. शेवटच्या मासिक पाळीपासून डॅश आठवड्यानंतर मूत्र चाचणी करून गर्भधारणेचे निदान केले जाते. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2, 6 ते 8. शेवटच्या मासिक पाळीपासून 6 ते 8 आठवड्यानंतर मूत्र चाचणी करून गर्भधारणेचे निदान केले जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. वारेकडून खालीलपैकी कोणता स्राव स्रावला जातो ज्यामुळे गर्भधारणेचे निदान केले जाते? ठीक आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1, गोनेडोट्रोपिन. गोनेडोट्रोपिन हा एक संप्रेरक आहे जो की गर्भधारणेदरम्यान वारेकडून स्रावला जातो. याला शॉर्टमध्ये आपण HCG म्हणतो, HCG. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. प्रसूतीच्या दृष्टीने खालीलपैकी कोणते वय योग्य मानले जाते? ठीक आहे. प्रसूतीच्या दृष्टीने खालीलपैकी कोणते वय योग्य मानले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1, 21 ते 28. प्रसूतीच्या दृष्टीने 21 ते 28 हे वय योग्य मानले जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. गर्भवती स्त्रीला झालेला आजार व त्याच्या गर्भावरती होणारा परिणाम यांची अयोग्य जोडी ओळखा. गर्भवती स्त्रीला एखादा आजार झाला असेल तर त्या आजाराचा तिच्या गर्भावरती काय परिणाम होऊ शकतो याची आपल्याला या ठिकाणी अयोग्य जोडी ओळखायची आहे. तर या ठिकाणी पहा, पहिली जोडी आहे गरमी म्हणजेच गोनोरिया, अर्धपरिपक्व जन्म, नागिन म्हणजेच हर्पेस, मेंदूला दुखापत. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन परमा सिफिलिस, जन्मतःच मृत्यू किंवा यकृतावर सूज. त्याच्यानंतर चौथा ऑप्शन क्लेमेडिया, रक्तक्षय. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, क्लेमेडिया, रक्तक्षय. आता या ठिकाणी ऑप्शन 4 का अयोग्य आहे? कारण गर्भवती स्त्रीला जर क्लेमेडिया हा रोग झाला असेल तर त्याचा गर्भावरती काय परिणाम होईल? गर्भाला रक्तक्षय होणार नाही. क्लेमेडियामुळे गर्भाला रक्तक्षय होत नाही. जर गर्भवती स्त्रीला रक्तक्षय असेल तरच गर्भाला सुद्धा रक्तक्षय होईल. आणि क्लेमेडिया हा डिसीज जर गर्भवती स्त्रीला झाला असेल तर तिची अकाली प्रसूती होण्याची शक्यता असते. अकाली प्रसूती.
ज्याला आपण प्री मॅच्युअर डिलिव्हरी किंवा प्री मॅच्युअर बर्थ असं म्हणतो. ठीक आहे. या ठिकाणी ऑप्शन 1, ऑप्शन 3 आणि ऑप्शन 4 म्हणजे गरमी, परमा म्हणजे सिफिलस व क्लेमिडिया हे जे रोग आहेत ते STD टाईपचे आहेत. STD म्हणजे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज, म्हणजेच लैंगिकरित्या पारेषित होणारे रोग. म्हणजे ज्या व्यक्तीला हे रोग आहेत, गरमी किंवा परमा किंवा क्लेमिडिया, त्यांच्यासोबत आपण जर लैंगिक संबंध ठेवला तर हा रोग आपल्याला सुद्धा होतो. ठीक आहे, त्याला म्हणायचं STD, sexually transmitted disease किंवा लैंगिकरित्या पारेषित होणारे रोग. आणि या ठिकाणी दुसऱ्या ऑप्शनमध्ये नागिन, नागिन हा जो रोग दिलेला आहे तो व्हायरल डिसीज आहे, जो की हार्प्रेस झूस्टर या व्हायरसमुळे होतो. ठीक आहे, हार्प्रेस झूस्टर या व्हायरसमुळे होतो. ज्या व्यक्तींना कांजण्या झालेल्या आहेत त्यांना फ्युचरमध्ये नागिन किंवा हार्प्रेस हा रोग होण्याची जास्त शक्यता असते. गर्भवती स्त्रीला जर गरमी किंवा गोनोरिया हा रोग झाला असेल तर त्याच्या बाळावरती त्याचा काय परिणाम होईल, तर अर्धपरिपक्व बाळ जन्माला येईल. ठीक आहे, नागिन किंवा हार्प्रेस डिसीज झाला असेल तर जो गर्भ आहे त्याच्या मेंदूला दुखापत असण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर परमा किंवा सिफिलिस हा रोग असेल तर बालकाचा जन्मतःच मृत्यू किंवा बालकाच्या यकृतावरती सूज असण्याची शक्यता असते. आणि क्लेमेडिया हा डिसीज झाला असेल तर, क्लेमेडिया हा रोग असेल तर त्या स्त्रीची अकाली प्रसूती होण्याची शक्यता असते. ठीक आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण आज ICDS अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेसाठी महत्त्वपूर्ण असा बालक व महिला यांच्या आरोग्याशी संबंधित सराव प्रश्नसंच पाहिलेला आहे. अशाच पद्धतीने भरपूर संभाव्य सराव प्रश्नसंच सोडवण्यासाठी चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेची तयारी करणाऱ्या आपल्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching.